आहेत. पोलिसांना मी म्हणलं तुम्हाला आम्हाला गोळ्या घालायच्या असतील तर गोळ्या घाला, पण हे तुमचं चालणार नाही. तुम्ही पोलिसांचे वकील, तुम्ही निवडणूक आयोगाचे वकील नाहीत. मतदान कितीपैकी? 450 पैकी. स्वरदा बापट 420, म्हणजे 450 मतदान दिलेल्या लोकांनी त्यांना 375, 400 आणि 420 मतं दिली. शक्य आहे का या गोष्टी? ईव्हीएम मशीनचा बटनाचा खेळ नाही, तर भाजपनी काही काही जे निवडणूक अधिकारी मॅनेज केलेले आहेत त्याचा हा खेळ आहे. बटना एक प्रभाग 25 शनिवारपेठ महात्मा फुले मंडई, त्याचे निवडणूक अधिकारी होते श्री निलेश काळे. आणि दुसरा प्रभाग प्रभाग 26 तो बिबवेवाडी क्षेत्रीय कार्यालय, त्याचे निवडणूक अधिकारी होते भंडारी सर म्हणून होते. त्यांचं नाव मी पूर्ण तुम्हाला सांगते, भंडारी आरो म्हणून होते. तर ती प्रक्रिया पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते कशी असते. ज्या वेळेला अर्ज वगैरे भरून झाल्यानंतर 11 तारखेला ज्या ईव्हीएम वर मशीनवर आमचं मतदान होणार आहे त्या मशीन्स आम्हाला दाखवल्या जातात, त्याचं मॉकड्रिल दाखवलं जातं. ते दाखवल्यानंतर या मशीन्स तुमच्या म्हणजे 84 बूथवर या तुमच्या मशीन आहेत अशी लिस्ट दिली जाते. त्या लिस्टला ही अशी लिस्ट दिली जाते, त्याच्यामध्ये CU unit, BU unit असतो. ही प्रभाग 25ची मशीन नंबरची लिस्ट आहे. ह्या नंबरची लिस्ट आम्हाला देताना इन कॅमेरा उमेदवार, उमेदवाराचे प्रतिनिधी आणि बूथ एजंट पण असतात. ही अशी सही दिली जाते, शिक्का दिला जातो. आणि ज्या 15-15, 20-20 ज्या मशीन त्या त्या प्रभागाला राखीव असतात त्याचे सुद्धा नंबर दिले जातात. हे कशासाठी दिले जातात की ही प्रक्रिया कायदेशीर आणि पारदर्शक आहे. तुम्हाला जी काही मशीन्स या आम्ही दाखवत आहोत या मशीन मतदान मोजणीवर येणार, मतदान प्रक्रिया झाल्यानंतर त्याचे ते सील होणार आणि सील झाल्यानंतर त्या स्टोर रूम मध्ये परत जाणार. आता स्टोर रूम मध्ये गेल्यानंतर म्हणजे या मशीन झाल्यानंतर पुढची प्रोसिजर असते की मतदान झालं, मतदान झाल्यानंतर टेबलावर मशीन येतात. पोलिंग एजंट या लिस्टद्वारे टेबलावर आलेली मशीन त्याच नंबरची आले की नाही ते चेक करतात. ते चेक झाल्यानंतर पहिली फेरी होते. समजा प्रभाग 25ला, प्रभाग 25चं मी सांगते, 4 फेऱ्या होत्या. पहिली फेरी आल्यानंतर पहिल्याच फेरीला आम्हाला दिलेली लिस्ट आणि टेबलावर आलेलं मशीन हे वेगळं होतं. मग तिथं आम्ही आक्षेप घेतल्यावर आरो म्हणले की मी तुम्हाला जरा वेळाने देतो. मुळामध्ये आम्हाला जाळीच्या आतमध्ये उमेदवारांना आरो सोबत घेणं गरजेचं होतं, तोही नियम आहेत. आणि हे जे मी काही सांगते हे निवडणूक आयोगाचे नियम आहेत. प्रत्येक निवडणूक आयोगाच्या नियमाबरोबर तुमच्या माहितीसाठी सांगते, त्याच्यावर नोटिफिकेशन सुद्धा देण्यात येतं. नोटिफिकेशन देऊन त्याची प्रत ती आपल्याला देतात. परंतु प्रभाग 25च्या यांनी कोणतीही प्रक्रिया राबवलेली नाही, हे मी अत्यंत जबाबदारीने आपल्याला सांगत आहे. ईव्हीएम मशीनचा बटनाचा खेळ नाही, तर भाजपनी काही काही जे निवडणूक अधिकारी मॅनेज केलेले आहेत त्याचा हा खेळ आहे. बटनाचा म्हणजे जे काही लोक बिचारी म्हणतात की आम्ही घड्याळ दाबलं कमळला मतदान जातं, नाही, मेन मेमरी कार्ड चिपचा खेळ आहे. दोन्ही प्रभागाच्या election मी अत्यंत स्टार्ट टू एंड तिथं थांबलेली आहे. त्याच्यामुळे पहिली फेरी झाल्यानंतर आपण नियमावर परत येऊ. पहिली फेरी झाल्यानंतर अशा पद्धतीचे पेपर दिले जातात. पहिलं पोस्टल होतं, पोस्टलचं व्हॅलिड होतं, व्हॅलिड झाल्यानंतर नंतर कट करतात. मतदाराचं नाव न सांगता कुणाला मतदान केलेलं आहे त्यांच्या त्यांच्या त्या डब्यामध्ये ते पोस्टल टाकतात. अशी पहिली फेरी होते, अशी मग दुसरी फेरी, तिसरी फेरी, आणि ती फेरी झाल्यावर तातडीने तिथं हा सगळा सेटअप असतो. आरओ इन्स्ट्रक्शन्स देतो त्यांच्या त्या लोकांना आणि त्या झेरॉक्स आम्हाला देतो आणि हे सगळं इन कॅमेरा होतो. एखादी मशीन बिघडली, आता असं समजा टेबलावर आलेली मशीन आणि आम्हाला दिलेली मशीन नंबर सेम आहे, सील कट केलं, ओके, स्टार्ट बटन दाबलं, ओके, तो जेव्हा डेटा ओपन होतो मशीन आहे, डिस्प्ले होत नाही. अशा वेळेला सुद्धा निवडणूक आयोगाचं मॅन्युअल आहे, त्याच्या त्या सगळ्या नियम आहेत, त्याची ती नियमावली आम्हाला दिली. 15 मशीनची जी लिस्ट होती राखीव, आम्हाला सांगण्यात आलं की यातल्या 2 तुम्ही निवडायच्या, म्हणजे 15 मधल्या 2 मशीनी आम्ही निवडल्या. मला सोबत स्टोर रूम मध्ये घेऊन गेले, ती मशीन आम्ही उचलून बाहेर आणली. उमेदवार, पोलिंग एजंट, व्हिडिओवाला आणि आरो यांच्या समोर आणलेली मशीन रिकामी आहे, त्याच्यात कुठला चिप नाहीये, त्याच्यात कुठला डेटा नाहीये, हे कन्फर्म केलं. आणि जी डिस्प्ले होत नाही तिच्या इथं जी मेमरी कार्ड जिथे असतं ते सील काय आहे, कागदाचं सील आहे आणि एक ठिप्पा तो मारलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे सरकारी कर्मचारी काय काय किती अति हुशार आहेत आणि आपले भाजपवाले तर अति हुशार आहेत, त्यांच्या तर टॅलेंटला दाद दिली पाहिजे. ते कट केलं, तो ठोकळा काढतात आणि या दुसऱ्या मशीन, राखीव मशीनमध्ये आम्ही आणलेल्या मशीनमध्ये टाकायचा.
अख्खा डेटा येतो. याचाच अर्थ मोबाईलमध्ये जसा आपण मेमरी डाटा चेंज करतो त्याप्रमाणे तो डाटा टाकता येतो. तिथे तो डाटा प्रभाग 25च्या आरोनी 11ला आम्हाला मशीनची लिस्ट दिली, 13ला त्यांनी मशीन्स बदललेल्या आहेत हे तिथं त्यांनी आम्हाला तोंडी सांगितलं आणि मी बदललेल्या मशीन्स या कमिशनला पाठवलेल्या आहेत. एक मोठा प्रश्न, आरोला जर मशीनमध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आला होता, त्यांना जर मशीन्स बदलायच्या होत्या, त्यांनी उमेदवाराला, उमेदवाराच्या प्रतिनिधीला तातडीने का नाही बोलवलं? दोन, बोलवलं तर नाहीच, परंतु मशीन बदलून सुद्धा मतदान होस्तोपर्यंत त्याची कल्पना आम्हाला दिली नव्हती, का नाही दिली? मतदानाच्या वेळी जी काही मशीन्स आहेत त्यांना प्रॉब्लेम आले ते वेगळेच. 16 तारखेला मतदान मोजणीवर आम्हाला आमची लिस्ट मॅच होत नाही तेव्हा प्रभाग 25 चे आरो श्री निलेश काळे सांगतात की आम्ही सगळं कायदेशीर केलेलं आहे. मुळामध्ये या आरोवरच माझा आक्षेप आणि याच आरोंनी भ्रष्टाचार केलेला आहे. तो कसा? टेबलावर पहिल्या फेरीमध्ये मशीन आल्यानंतर शनिवार पेठ आणि महात्मा फुले मंडईमध्ये 30 ते 35 हजार ब्राह्मण समाज आहे आणि 65 ते 70 किंवा 30% ब्राह्मण समाज आहे आणि 60% बहुजन समाज आहे. पेटीमध्ये मतं आहेत 450. बघा, मशीन वेगळी, तो प्रॉब्लेम आम्ही थोडा वेळ दूर ठेवला. पेटीमध्ये मशीनमध्ये मतं आहेत 450 टोटल. एका कमळाला म्हणजे स्वप्नाली पंडितला 375 मतदान, कुणाल टिळकला 400 मतदान, कितीपैकी? 450 पैकी. स्वरदा बापट 420, म्हणजे 450 मतदान दिलेल्या लोकांनी त्यांना 375, 400 आणि 420 मतं दिली. शक्य आहे का या गोष्टी? निवडणूक अधिकारी याने याचा गोंधळ, मॅनेज केलेल्या मशीन, बदललेल्या मशीन हे सर्व बेकायदेशीर आहे आणि ते बाहेर टेक्निकली विचार करा, भावनिक वगैरे नाही. निवडणुकीत हार जीत होत राहते, पण निवडणूक जाणीवपूर्वक मॅनेज करण्याची सुद्धा ही सगळी लक्षणं आहेत. पहिल्या फेरी जर त्यांनी उरकून घेतली, दुसऱ्या फेरीला मी मतदान स्वतः थांबवलं होतं. मी आरोला म्हणलं की मला तुम्ही आक्षेपावर सही द्या. त्यावेळी तिथं पोलिसांनी सुद्धा अतोनात अरेरावी केली. पोलीस हे कायदा सुव्यवस्थासाठी आहेत. पोलिसांना मी म्हणलं तुम्हाला आम्हाला गोळ्या घालायच्या असतील तर गोळ्या घाला, पण हे तुमचं चालणार नाही. तुम्ही पोलिसांचे वकील, तुम्ही निवडणूक आयोगाचे वकील नाहीत.
आणि का नाही निवडणूक जर पारदर्शक दाखवायची होती तुम्हाला, लोकशाहीचा एक स्तंभ म्हणजे कॅमेरा आतमध्ये, निवडणूक आयोगाच्या कॅमेरावर विश्वास नाही. आता जे जे ते तिथं बोललेत ते इन कॅमेरात त्यांनी शूट केले त्यांच्या लोकांनी, त्याचेही आम्हाला video शूटिंग पाहिजे. त्याच्यामध्ये स्वतः आरोप काय बोललेले आहेत हे इत्यंभूत आहे. आता ते सांगणार की हे केलेलं नाहीये किंवा ते डिलीट करून आम्हाला देणार, 100% मला ही खात्री आहे. कारण का तुम्ही उमेदवाराचे पण मोबाईल आत घेतले नव्हते. का घेतले नव्हते? तुम्हाला कर नाही तर डर कसला आहे? तुम्ही कायदेशीर प्रक्रिया राबवताय, तो घाबरताय कशाला? कसबा विश्रामबाग निवडणूक अधिकारी याने याचा गोंधळ, मॅनेज केलेल्या मशीन, बदललेल्या मशीन हे सर्व बेकायदेशीर आहे आणि ते बाहेर.